तर तुकोबांची पालखी आज आकुर्डीकडे मार्गस्थ होणार आहे. यासाठी जुन्या पुणे mumbai महामार्गावरची वाहतूक बंद करण्यात येणार आहे. Dehu फाटा या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. तुकोबांची पालखी आज आकुर्डीकडे मार्गस्थ होणार आहे. यासाठी जुन्या पुणे mumbai महामार्गावरची वाहतूक आज बंद ठेवली जाणार आहे. Dehu फाटा या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आणि या ठिकाणाहून आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर यांनी.
जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा आज पिंपरी चिंचवडकडे जाणार आहे आणि त्यासाठीच जुन्या पुणे mumbai हायवे लगत असलेल्या या Dehu फाट्यावरती पोलिसांचा तगडा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. या ठिकाणी काही वेळातच पालखी जी आहे ती याच मार्गावरून जाणार आहे आणि त्यासाठीचाच मोठा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. संपूर्ण गाड्या ज्या आहेत त्या वाहतूक या रस्त्यावरची पूर्णतः बंद करण्यात आलेली आहे. जुन्या पुणे mumbai महामार्गावरील देखील वाहतूक काही काळानंतर बंद करण्यात येणार आहे आणि त्यामुळेच आता पालखी सोहळा जो आहे तो काही वेळानंतर याच मार्गावरून पुन्हा जाणार आहे आणि त्यासाठी तगडा पोलिसांचा बंदोबस्त आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी ठिकठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त ठेवल्यामुळे संपूर्ण परिसराला छावणीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. Chaitrali Rajapurkar, Zee Media, Dehu.
Zee 24 Taas.